जय शिवराय मित्रांनो, मी सचिन घाडीगावकर, Devchar Koknatlo या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या कोकणात अ, शेतीची भात लावणीची अ, कामं ही ऑलमोस्ट संपत गेलेली असत आणि झालेलीच असत. तर पुढचे काही दिवस आपल्या कोकणात अ, गरेवचो आनंद आपले कोकणी बांधव घेतले. मग ते आपल्या ज्यांच्या ज्यांच्या नदीत जाऊन ते अ, आपले गोड्या पाण्यातील मासे पकडूचो आनंद घेतले अ, किंवा तलावात वगैरे अशा ठिकाणी. तर त्यासाठी स्पेशल असो रॉड नसता, फक्त एक चाळीस एम एमची लाईन आणि गरी अ, आणि एक हेशीची काठी म्हणजे अ, त्याचा शेवटचा टॉप ह्याचा वापर करून आणि अ, थोडासा थोडाफार शिसा ह्या सगळ्या गोष्टींचा वापर करून एक अ, जुगाड अ, ब बनवला जातात. तो मी तुमका दाखवीनच नंतर ती काठी कशी असता, तो रॉड कसो असता. ओके. आणि तर मी पहिली मी आता तुमका अ, गरी कशी नांदवतात ती तुमका मी दाखवतो. तर माझ्याकडे गरी असा, अ, ही दोन नंबरची गरी असा, अ, दोन नंबर किंवा सात नंबर माका पण नेमका माहीत नाही, पण ती दोघांपैकी एक असा. आणि ह्यो चाळीस एम एमचो तंबूच हा माझ्याकडे. हे बघा, आता मी एका नांदवतले आणि असे बरेच पद्धती आहेत नांदूचे. तर जी माका माहीत आहे ती पद्धत मी तुमका दाखवते. हे बघा, मी अशी धरलंय आणि इथून असं तंबूस मी अ, घेतलंय आणि एका असं असं मी फिरून मग एका असे चार पाच वेळा मी ह्या करतले, अ, गुंडाळून घेतले. आणि असं फिरून मी ही जी ह्या असा आहे, जो भाग जो असा त्याच्यामधून मी बाहेर काढून असं पकडून मग मी असं ओढतले अशा पद्धतीने. ही बघा, अशा पद्धतीने मी ही गरी नांदवले. आणि जो उरलेला जो भाग असा तो तो मी अगरबत्ती अगरबत्ती पेटवले आणि ह्यांना मी तो भाग हे करून घेतले.
म्हणजे ही आपली गाठ आहे ही ही निसटतली नाही, याच्यात लॉक होऊन जातली. तर अशा पद्धतीने ही मी गरी नांदवलंय. तर ही गरी मी आता काठी एक बांधतले, जी काठी हेशीची काठी असते तिका बांधून मग आम्ही ह्या गरीद्वारे ह्याका काडू लावून म्हणजे गांडूळ लावून मग आम्ही काडी म्हणा, शेंगटी म्हणा, अजून असे तीन दोन तीन प्रकारचे मासे ह्या गरीने आम्ही पकडू शकतो. तर अशा पद्धतीने आम्ही हो आनंद ह्या दिवसात आता आम्ही घेतलो. तर तुमका हे व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. हे आमचा गावठी जुगाड हा बघा. हे काल मी बोललेलो तुम्हाला की मुंबईच्या मुंबईमध्ये जे रॉड वापरतात किंवा मोठ्या मोठ्या ठिकाणी फिशिंग करतात ते रॉड वापरतात, तसंच आम्ही हय आमच्या गावच्या नदीक अशा गावठी जुगाड ही आमची काठी ही बघा ती चालू असा. हे आमची पार पारंपरिक ट्रेडिशनल हे पद्धत आहे. ही काठी माका दर्शनच्या काकान आणि पप्पान दिले ना, कदाचित पावसामुळे आवाज कमी येत ऐकात तुमका. पाऊस खूप आहे आमच्या कोकणात, या पत्र्यांमुळे जरा आवाज पत्र्यांचो जास्त आणि बोलण्याचो कमी येता. तंबू आणू ना. हे बघा आपल्याकडे फोर्टी एम एमचा एम एमची लाईन असा, फोर्टी एम एमची, आणि दोन नंबरची गरी आहे, दोन नंबरची. हे बघा अशा पद्धतीनं आपला उद्यासाठी जुगाड. आणि हा जुगाड म्हण गावठी जुगाड आमचा. आणि ह्या उद्या आम्ही जातलो मासे पकडू दुपारी आणि बेट म्हणून आम्ही काडो वापरतलो गांडूळ. तर उद्या व्हिडिओ येत मासे पकडूचो. खास करून आमका आम आम्ही काडी गावतात त्या बघतो, काडी शेंगटी, कारण हे चविष्ट मासो हा गोड्या पाण्यातील. जास्त पण नाही, नाही नाही जास्त बरा नाही, तेवढाच तो.
याला काप ना. तो कोणतो कोणतो आणला बरं.
अशा पद्धतीने आम्ही ह्या पट्टीचा छोटासा भाग तंबूस गुंडाळण्यासाठी काढून घेतला आणि मग तो हे केला, आपल्या काठीला लावला एका रशीच्या साह्याने आणि त्याला तंबाज तंबूस गुंडाळून घेतला.
बघ, ताण ताण.
हा हा बरोबर.
त्याला पहिला फास्ट टाक, नंतर हे कर ना.
करतो लो बरोबर, थांबा.
काय त्याला
दर्शन त्या माहीत नाही हा.
टाक मारतो. ए, जेवण गरम गरम करू.
जेवूया ह्या होऊ दे, हां ह्या होऊ दे, जेवूया लगेच.
हां हा, गरगरत आहे डोक्याला.
हे लिंबू पाणी वगैरे पिऊया ना,
हा, लिंबू पाणी पिरू बाबा आता.
मगासून पिऊ का आला
येवा जरा.
आता पितास?
नंतर जेवला
जेवल्यानंतर असं थोडी असतं, संध्याकाळी पिऊ का आता.
माझा करतो जरा, माझा करतो. दाब होतोय पट्टी दाब ना, पुढे जाऊन अंगठ्याला या साईडला पुढे पुढे असे. हा, इथे ते दाबून धर. अगदी. हा, आता लागेल तात्याच्या हाताक लागली घरी कसली माहित आहे डॉक्टर बरं लागेल ना डोळ्यात डोळ्यात आहे गरी बंद सगळे माहिती आहे मला.
हम्म, हम्म, हम्म.
थांबा थांबा.
थांबा थांबा, घेतो तो.
परत तरी जायला येऊ घरी. त्याका गुटाळ आधी काठी एक
असा झाला
नको काठी गुटाळ ना ती
खयच्या काठी एक
झाला बरोबर आहे. हे बघा हे बघा गिफ्ट काठी कुठे
ते मग
हय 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 बांधूचा म्हणतास हय तंबूस
नको नको.
ते काठी गुटाळून जाऊ
हे बघा हे बघा झालं.
ही ही गुटाळ ना ही देवता ती.
अशी गोल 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 गोल. हा, त्याची गुटाळ होई ती.
अशी
होय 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 होय, पीळ मारून टाकायचो त्याका.
हा
बा- बांधूया नाही तर
बांधून नको इकडे गुटाळ आणि इकडे
शिसा लाव काय ना रे, शिसा काय हो तुकडो तो काय हो पप्पा, तू तुकडो काय तो होतो तो शिसाचो तुमच्याकडे आहे ना नाही, तो तुकडो काल तो दिले देतो एवढंसं होतो.
हा तुकडो कोणाचा कसं का काल दत्ता काय शिसा आता
बघा
हम्म.
इकडे इकडे काढ दाखव गुटाळी.
गुटाली बघा
हा चालेल.
हा कि हा, हा,
हे बघा गुटाली काय सचिन
हम्म, मस्त फर्स्ट क्लास, खतरनाक काम झाला. उद्याची उद्यासाठी बंदूक तयार.
पेटवून
ते बघ ह्याच्यावर घेत आहे ना. आता आपण शिसा लावतो, कारण काय घरी खाली जाऊ गई म्हणून शिसा लावल्याने बहुतेक चेपूचा लागतात हा व्यवस्थित. निमुळते दोन्ही भाग निमुळते करूचे लागतात, म्हणजे कसं हालता नाही त्या जाग्यावरून.
हलता नाही तर ना कुठे ते अडकता नाही. नदीत टाकल्यानंतर कुठे खडकाला अडकला नाही पाहिजे शिसा
नाही पण मेन कारण शिसा लावचा काय, घरी खाली जाऊ गई ना पाण्यात.
खाली जाण्यासाठी.
पण ह्या जास्त वजन वाटत नाही तुमका काय रे आपला हा दर्शन
काय नाही वजनच वया. अरे तर वड समजता
ना तर वडच समजतं नाही नाही तर वाहत राहतली खाली मासो असता ना.
नदी हाय नदीच्या
तंबूस तुटलो नाही ना?
एवढं मोठं
थांब थांब एक मिनिट.
मग चेचलाच तरी गावात.
थांब थांब हय चेचला काय बघ.
हा बघा, उठा उठा, आहे का आहे का?
हां,
चेपलो काय?
ते चेचलो का? हय चेचलो ना.
हम्म.
आता आता म्हणजे कापूया मग एवढं जरा आमचा आधी याकडेच आधी हे करतोय जे जर ते हय
हम्म, हा हा आहे.
काय तो
चेचलो. हा, तो वर अकडे घेऊया ना.
एवढं मोठं.
चेपूनच घ्यावा काय तो.
ते तोडूया रे खाली. बरं जरा चेचलो खंय आता बघा.
ह्या तंबूसान मारला.
ह्यो मीच दिलेलो ना तुमका.
हय हय ना, हय चेचला रे.
हम्म.
हय हय चेचला ना.
होय होय होय.
तुटात काय?
नाही, हय खंय चेचलो तो? हय चला बघ,
हा हा हा.
हे बघा, हे बघा, हे हय दिसता. म्हणजे लावलास तरी काय फरक नाही पडत नाही ना?
नाही ना, ता काय होता ना.
खंय चेचला तो? खंय चेचला तो बघ.
हे बघा हे बघा, होय होय.
हे बघा, हे बघा, हे.
हा, मग काप ना तिथं. हय
कापतास कशा?
हय काय चेचलो तर काप. हय कापून तोडून टाक ना.
हो नाही, हो नाही, नाही तुटणार हो.
काय नाही होत, चला
हा
काय नाही, काय होत ना.
चल. हा, हय ठेव, हय ठेव.
झालो फिट बसता काय?
नाही अडकताय काय?
हा जरा नांदूया घरी.
आता दिसत नाही रे. काय नाही ना हे बघ, चेचला तर काय नाही ना.
हम्म? नाही, तो तेवढा काय फरक नाही पडत तो. त्या तंबूचा काय नाही होणार, चांगलं चांगलं आहे तो तंबूचा.
हे बघ, हे बघ, हे बघ. नाही ना.
नाही, काय नाही होतो. तोड उडवाचो वाटतं म्हणतास, नाही उडवाचो.
हा
नाही नाही हो.
नाही एवढं एवढं नाही उडवाचो.
मा- माझ्याकडे बारीक तंबूस आहे ना घर.
दर्शनची जाणवायची पद्धत बघा.
सोडा सोडा सोडा.
हम्म. बघा.
विन मोन विनल्यान भरपूर रे, भारी विनल्यान रे.
ठेव ठेव ठेव
हम्म.
हा हा, बस बस
एवढे हा हात काढा तुम्ही हा. नाही नाही नाही.
बस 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 बस.
उभी आहे नदीच्या काठाला. नाही बा.
हां,
हम्म.
काय ठेव, गाठ मारू.
गाठ कशा चेपा.
गाठ मार,
खाली येता नाही, खाली येता नाही, ती ती सांगू.
गाठ मारतास, मार मारतास तुम्ही मारतास गाठ.
ते चेपा ना, चेपा त्याच्यापेक्षा जरासा.
एवढी एवढी चप्पा नको, चप्पा नको रे.
ओढ समजत नाही दादा.
होय हा, हाताक लागा. हम्म.
हं?
झाला.
ओके,
हम्म, बस बस ओके, एवढे एवढे झाले. हां चल.
चला आपली बंदूक तयार झाली.
त्याकडे घेऊया, त्याकडे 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 घेऊया, त्या पाठी घेऊया.
ते लाव बघूया तिकडे. काय
हो मांडकी ही पहिली ताबडतोब मांडकी केली बघ.
घेऊया काय ती का पकड ती का?
आ आकडे लावतलं असतं.
हा आकडो लावूया ना, जे लावू आकडो.
हो.
याच्यात टाकलं नाही म्हणजे.
टाकलंय तर असं आहे, तशीच असते ती.
हां थांब एक मिनिट, त्यात बघूया ना. जरा पाठी जरा पका असा खेळात घेता, हळूहळू हळूहळू कर, थांब, हळूहळू कर.
ए हो बघ, हय, ह्या पडला रे, हय गाठ पडली बघ, गाठ पडली.
हां
काय
हां इला बरं चला शिसा येऊ काय आता ते मस्त अडाकली ना, हा अडाकली तर शिसा असा येऊ काय आतमध्ये.
कशा? हां
तर
चला जेवण करा जरा, जेव्या.
सत्तर आधी ठेव तुम्ही बाबा, त्याला थंडा दिया.
आता घर याच्यात थंडात
काय
झाला तुझं धर.
एवढं.